नमस्कार शेतकरी बंधूंनो, फार्मर्स न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. फार्मगेट packhouse भाजीपाला व फळबाग उत्पादक शेतकऱ्यांसाठी शासनाने त्यांच्या शेतामध्ये साठवणुकीसाठी packhouse ही योजना आणलेली आहे. विक्रीच्या पूर्वी फार्मगेट पॅकहाऊसमध्ये आपण आपला भाजीपाला व फळपिके साठवणूक ठेवून स्वच्छ प्रतवारी करून त्यास विकण्यासाठी नेऊ शकतो. अशा या पॅकहाऊससाठी शासनाने शेतकऱ्यांना 2,40,000 रुपये अनुदान निर्धारित केलेले आहे. आपण या पॅकहाऊसच्या योजनेची सविस्तर माहिती घेऊया. packhouse या योजनेचे मुख्य उद्देश उत्पादित फलोत्पादने, औषधी व सुगंधी मालाची शेतावरच साफसफाई, प्रतवारी व आवश्यक वजनाची आकाराची पॅकिंग करून तात्पुरती साठवणूक करणे, तसेच फळे, फुले, भाजीपाला, औषधी व सुगंधी वनस्पती यासारख्या नाशवंत मालाचे आयुष्य व दर्जा वाढविणे, कच्च्या मालावर प्राथमिक प्रक्रिया करून उत्पादनाच्या मूळ रूपात बदल न करता गुणात्मक वाढ करणे, मध्यस्थांची संख्या कमी करून प्रत्यक्ष उत्पादकाला वाजवी भाव मिळवून देणे व ग्राहकांना योग्य दरात माल उपलब्ध करून देणे हे या पॅकहाऊसच्या योजनेमागचे मुख्य उद्देश आहेत. पॅकहाऊसच्या क्षमतेमध्ये फळपिके, औषधी व सुगंधी वनस्पती आणि भाजीपाला पिके यासाठी किमान 30 ते 50 मेट्रिक टन प्रतिवर्ष या क्षमतेच्या फार्मगेट पॅकहाऊसची उभारणी करणे अपेक्षित आहे. फुलपिकांच्या बाबतीमध्ये 2 लक्ष फुलदांडे प्रतिवर्ष किंवा सुट्या फुलांसाठी 20 ते 30 टन फुले प्रतिवर्ष या क्षमतेचे packhouse उभारणी करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर या पॅकहाऊसमध्ये अर्थसहाय्याचे स्वरूप हे अधिकतम ग्राह्य प्रकल्प खर्च 4,80,000 रुपये तर देय अनुदान या ग्राह्य प्रकल्प खर्चाच्या 50% असा आहे, म्हणजेच 2,40,000 रुपये अनुदान देय आहे. आणि या पॅकहाऊसचे बांधकामाची साईज ही 9 मीटर बाय 6 मीटर अशी आहे. पॅकहाऊसच्या बांधकामामध्ये आपणास काही अनिवार्य घटक आहेत. त्यामध्ये पॅकहाऊसमध्ये कॉन्क्रीटचे शेड आवश्यक आहे, तसेच चलित हाताळणी ट्रॉली, वजन काटा व प्लास्टिक क्रेट्स जे की आपणास भाजीपाला किंवा फळपिके फळं साठवणुकीसाठी आवश्यक आहेत. ऐच्छिक बाबीमध्ये आपण विद्युत छतावरील पंखे, प्रकाश व्यवस्था, वायुविजन, सॉर्टिंग टेबल, त्याचबरोबर या पॅकहाऊसमध्ये अनिवार्य घटकामध्ये टीनचे पत्रे आहेत जे की 2,40,000 रुपये अनुदानाच्या मर्यादेत आहेत. शेतकऱ्यास जर स्वतःहून स्लॅब टाकायचा असेल तर त्यासाठी अतिरिक्त लागणारा खर्च हा शेतकऱ्याने स्वतः करावायचा आहे.
या packhouse मध्ये बांधकामाचे अंदाजपत्रक हे आयर्न शीटचे व पावडर कोटेड पत्रे गृहीत धरून करण्यात आलेले आहे, जे की आपण यापूर्वी सांगितलेले आहे त्याप्रमाणे. तथापि लाभार्थी जर सदरच्या फार्मगेट packhouse चे बांधकाम RCC स्लॅबमध्ये करणार असेल तर त्यास अधिकचा खर्च स्वनिधीतून करावा लागेल व सदरील packhouse ला अधिकतम रक्कम रुपये 2,40,00,000 अनुदान देय राहील. म्हणजे आपण कितीही खर्च केला किंवा अधिकच्या सोयीसुविधा जरी केल्या तरी आपणास 2,40,000 रुपये अनुदान अधिकचे देय राहील. या फार्मगेट packhouse च्या बांधकामाकरता चार वेगवेगळ्या प्रकारची पर्यायी अंदाजपत्रके आहेत. आपण विटा किंवा जांभा खडक किंवा चिरा दगड यामधील बांधकाम करू शकतो व आयर्न शीटचे किंवा पावडर कोटेड पत्रे यापैकी कोणताही एक पर्याय आपण वापरू शकतो. आपल्या भौगोलिक परिस्थितीनुसार कोणताही एक पर्याय निवडून त्याप्रमाणे फार्मगेट packhouse ची उभारणी आपण करू शकता. आता हे packhouse बऱ्याच शेतकऱ्यांना 1 ऑक्टोबर 2025 रोजी mahadbt निवड झाली असा मेसेज आलेला आहे. त्यापूर्वी काही जणांना जर माहिती नसेल तर त्या शेतकऱ्यांसाठी आपण परत एकदा अर्ज करण्याची पद्धत सांगूया. mahadbtवर या packhouse साठी किंवा इतर कोणत्याही योजनेसाठी प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य या स्वरूपात लॉटरी ऑनलाईन पद्धतीने निवड होते. म्हणजेच फर्स्ट कम फर्स्ट सर्व, जो शेतकरी प्रथम अर्ज करतो त्याची प्रथम निवड होते. यामध्ये अर्ज केल्यानंतर अर्ज करताना सुरुवातीला शेतकऱ्यांना फार्मर ID ही कंपल्सरी आहे. आपण अर्ज केल्यानंतर आपली निवड झाली असा मेसेज आपल्याला आल्यानंतर शेतकऱ्यांनी करावयाची काही प्रक्रिया आहे. सुरुवातीला शेतकऱ्यांनी आपल्या शेतात जर फळबाग असेल किंवा भाजीपाला पिके तो नेहमीचे घेत असेल तर त्याची सातबारावर जर नोंद नसेल तर त्यासंबंधी तलाठी किंवा ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडून त्यासंबंधी प्रमाणपत्र घेणे अपेक्षित आहे. ते प्रमाणपत्र आपला सातबारा 8 फार्मर ID connect केल्यामुळे ऑलरेडी त्या वेबसाईटवर दिसतो. त्याचबरोबर काही बंधपत्र, करारनामा असे प्रपत्र आहेत, आपण ते पुढे पाहूया. शेतकऱ्यांनी अपलोड केलेली कागदपत्राच्या नंतर ती प्रक्रिया ऑनलाईन mahadbtद्वारे आपल्या गावचे सहाय्यक कृषी अधिकारी यांच्या डेस्कला जाते. संबंधित सहाय्यक कृषी अधिकारी हे मान्यतापूर्व स्थळ पाहणी अहवाल आपल्या जागेवर येऊन जागेच्या ठिकाणाचा जिओटॅगमधला फोटो घेऊन व बाकीची सर्व माहिती घेऊन त्यांनी त्यांचा स्थळ पाहणी अहवाल अपलोड करतात. तो स्थळ पाहणी अहवाल आपले मंडळ कृषी अधिकारी यांच्याकडे मान्यतेसाठी जातो. त्यानंतर तालुका कृषी अधिकारी हे मान्यतापूर्ण स्थळ पाहणी अहवालाची पडताळणी करून पूर्वसंमती देतात. पूर्वसंमती ही mahadbtद्वारे स्वयंचलित पद्धतीने आपणास मिळते.
शेतकऱ्यास पूर्वसंमती मिळाल्यानंतर म्हणजेच packhouse बांधकामासाठी परवानगी मिळाल्यानंतर शेतकऱ्याने packhouse दिलेल्या विहित प्रपत्रात असलेल्या अंदाजपत्रकाप्रमाणे तयार करून संबंधित कृषी अधिकाऱ्यांना कळवावे लागते. आपले packhouse पूर्ण झाल्यानंतर त्यासंबंधी मोका तपासणी करण्यासाठी मंडळ कृषी अधिकारी येतात व मापन पुस्तिका म्हणजे ME recording करून आपण केलेल्या बांधकामाची पॅकहाऊसची मोजमापे घेऊन त्याचे सदरील देयक सादर करतात. सदरील देयक तालुका कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी यांच्यामार्फत लेखाधिकारी पुणे यांच्याकडे, महाराष्ट्र राज्य फलोत्पादन व औषधी महामंडळ यांच्याकडे जाते व त्यांच्याद्वारे शेतकऱ्यांना थेट लाभ हस्तांतरण DBTद्वारे बँक खात्यात अनुदान जमा होते. या प्रकारे शेतकरी अर्ज केल्यापासून त्याला अनुदान पडेपर्यंतची ही प्रक्रिया आहे. आपण सुरुवातीला पाहिलेला फोटो हा AI इमेजचा पॅकहाऊसचा फोटो आहे. तर हा फोटो हा प्रत्यक्षात असलेल्या पॅकहाऊसचा एका शेतकऱ्यांच्या शेतातील हा पॅकहाऊसचा फोटो आहे, जो की फळबागेसाठी केलेले packhouse आपल्यास दिसून येते. त्यासोबतही काही साहित्य त्या शेतकऱ्यांनी ठेवलेली आहेत. त्यानंतर आपण या पॅकहाऊससाठी अर्ज, करारनामा, प्रपत्रे किंवा तपासणी अहवाल यासंबंधी काही प्रपत्रे आहेत. शेतकऱ्याला आपल्याला कोणती कागदपत्रे अपलोड करायची त्यासंबंधी माहिती घेऊया. सर्वप्रथम शेतकऱ्यांनी निवड झाल्यानंतर हमीपत्र हे सर्वात महत्त्वाचे प्रपत्र आहे की जे शेतकऱ्यांना आवश्यक करणे आहे, अपलोड करणे आवश्यक आहे. यामध्ये आपले नाव, गाव, तालुका, जिल्हा, सर्वे नंबर इत्यादी माहिती व इतर काही माहिती सोबत भरून स्वाक्षरी करून हे संबंधित हमीपत्र शेतकऱ्यांनी वेबसाईटवर अपलोड करणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर दुसरी बाब आहे बंधपत्र. हमीपत्राबरोबर बंधपत्रसुद्धा शेतकऱ्यांनी, बंधपत्र यासाठी की पूर्वसंमती पत्रासोबत आपल्याला आराखडा किंवा तांत्रिक निकष जे शासनाने ठरवून दिलेले आहेत, मार्गदर्शक सूचना अटी, आराखडा जो आहे त्याप्रमाणे मी बांधकाम करून घेण्यास बांधील आहे. याबाबतीत बंधपत्र शासन आपल्याकडून भरून घेतं. त्यासाठी हमीपत्र आणि बंधपत्र आपणास व्यवस्थित भरून अपलोड करावा लागतो. हे काही पॅकहाऊसच्या बांधकामाचे अंदाजपत्रक व आराखन मॉडेल नमुने आहेत.
आणि ही packhouse ची एस्टिमेटद्वारे केलेली एक 6 बाय 9च्या आकाराचं हे एस्टिमेटप्रमाणे packhouse आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकता, टीनच्या पत्राचं आहे आणि साईडला अर्धी भिंत ही बांधकामाची आहे तर अर्धी ही वेल्डेड मॅशची आहे. यामध्ये आपण शेतकरी अधिकचा खर्च करून स्लॅब पण टाकू शकतो किंवा इतर सोयीसुविधा निर्माण करू शकतो. अशा प्रकारे आपण फार्मगेट packhouse याविषयी माहिती घेतलेली आहे. या व अशाच प्रकारच्या शेतीविषयक योजनांच्या माहितीसाठी फार्मर्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.